दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची माढा लोकसभा मतदारसंघामधली ताकद ही थोडी कमी आहे. त्यामुळं इथं अन्य पक्षीय आमदारांना भारतीय जनता पक्ष जरा थोडी जास्तच स्नेहाची वागणूक देत आहे, हे गेल्या काही दिवसांपासून दिसून आलेलं आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील हे तसं पूर्वीपासून भाजपशी जवळीक असणारेच नेते आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीला त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तुतारी चिन्ह घेऊन निवडणूक लढवली आणि माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांचा पराभव केला आणि ते विधानसभेत पोहोचले. मात्र राज्यामध्ये भाजपची सत्ता आलेली आहे आणि सर्वाधिक जास्त आमदार भाजपचे आहेत. devendra fadnvis मुख्यमंत्री झाले. यानंतर अभिजित पाटील यांनी भाजपशीही जुळवून घेण्याचा प्रयत्न सुरू केला आणि भाजपच्या नेत्यांनी सुद्धा अभिजित पाटील यांना सहकार्य करण्याची भूमिका ही पहिल्यापासूनच ठेवलेली आहे. दरम्यान आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर माढ्याचे नेते आणि बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे आणि विक्रमसिंह शिंदे यांनी मुंबईमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला आणि हातात कमळ घेऊन या निवडणुकांमध्ये ते भाजपची ताकद या भागात वाढवणार आहेत. अशा स्थितीत सुद्धा भाजप अद्यापही आमदार अभिजित पाटील यांना ताकद देत आहे. ते विरोधामधले आमदार असले तरी त्यांची सगळे कामं मार्गी लागत आहेत. नुकतेच मुंबई बँकेचे चेअरमन आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार प्रवीण दरेकर, जे मुख्यमंत्री devendra fadnvis यांचे निकटवर्तीय मानले जातात, ते विठ्ठल कारखान्यावर कार्यक्रमानिमित्त आले आणि त्यांनी अभिजित पाटील यांच्या कार्याचा गौरव केला. त्यांनी कारखाना कसा चालवलेला आहे, त्यांना कशी मदत devendra fadnvis यांनी केलेली आहे आणि त्यांनी सांगितले की फडणवीस यांचे कायमच आशीर्वाद हे अभिजित आबा पाटील यांच्या पाठीशी आहेत. दरम्यान अभिजित पाटील यांच्याशी लढण्याकरता म्हणून माढ्याचे शिंदे हे भाजपमध्ये आलेत, मात्र त्यांचं गुणगान करण्याऐवजी इथं त्यांचे विरोधक असणाऱ्या अभिजित पाटील यांचं गुणगान भाजपकडून केलं जात आहे. अनेक मंत्र्यांनी यापूर्वी सुद्धा अभिजित पाटील यांना सहकार्य केले, त्यामुळं साहजिकच माढा भागामध्ये भाजपबद्दल नाराजीचा सूर उमटतोय. मुळात या भागामध्ये भाजपची ताकद खूप कमी आहे, मात्र अशा स्थितीमध्ये सुद्धा आता रणजित शिंदे, विक्रमसिंह शिंदे हे भाजपमध्ये आलेत, मात्र भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अद्यापही अभिजित पाटील यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली, त्यांचं जाहीर कौतुक निवडणुकीच्या तोंडावर केलंय. दुसरीकडे अभिजित पाटील हे माढ्याचे आमदार असले तरी त्यांनी पंढरपूर विधानसभा मतदारसंघात फार बारीक लक्ष घातलेलं आहे. अगदी सुरुवातीपासून ते विधानसभेत सुद्धा पंढरपूरचे सारखे प्रश्न उपस्थित करत असतात, मंगळवेढ्याचे प्रश्न उपस्थित करत असतात. अशा परिस्थितीमध्ये या भागामध्ये पाटील यांचे राजकीय विरोधक म्हणून माजी आमदार prashantparicharak यांच्याकडे पाहिलं जातं. मध्यंतरीच्या काळामध्ये विद्यमान आमदार samadhan autade यांनी अभिजित पाटील यांच्याशी आपली दोस्ताना कायम ठेवलेला आहे. मात्र पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये अभिजित पाटील आणि परिचारक गटामध्ये राजकीय संघर्ष सुरू असतो. या पार्श्वभूमीवर आता नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि परिचारक गटाची सत्ता उलथून टाकण्याकरता म्हणून, त्यांना शह देण्याकरता म्हणून अभिजित पाटील यांनी महाविकास आघाडीतील सर्व पक्षांना एकत्र आणण्यास सुरुवात केलेली आहे. अगदी यामध्ये शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा कालच्या बैठकीमध्ये उपस्थित होते. एका बाजूला भाजप हा प्रशांत परिचारक किंवा समाधान आवताडे यांना पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये कमळ फुलवण्याकरता म्हणून आग्रह करतोय, पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवून विजयी होण्यासाठी म्हणून प्रयत्न करा म्हणून सांगतोय. आणि दुसरीकडं अभिजित पाटील ज्यांना भाजपच सहकार्य करतंय ते मात्र त्यांचा मतदारसंघ सोडून पंढरपूर भागामध्ये भाजपच्याच नेत्यांना आव्हान देत आहेत. असं असून देखील अभिजित पाटील यांचं कौतुक करायला भाजपचे नेते कमी पडत नाहीयेत. त्यामुळे नक्की भाजपच्या या दुटप्पी भूमिकेमागची जी भूमिका आहे याच्यामागचं कारण काय आहे, यामुळे परिचारक गटात सुद्धा नाराजी आहे. ते सुप्तपणे नाराजी ते बोलून दाखवत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या ताकदीवर विश्वास आहे की या या नगरपालिका निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण आपली ताकद दाखवून देऊ शकतो. याचबरोबर महायुतीमध्ये जे अन्य पक्ष आहेत, कल्याणराव काळे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत, मात्र त्यांनी सुद्धा आता अभिजित पाटील यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये परिचारकांशी म्हणजे भाजपच्या परिचारकांशी लढण्याकरता म्हणून, त्यांना एकाकी पाडण्याकरता म्हणून प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच अभिजित पाटील यांना भाजपकडनं सुद्धा सहकार्य मिळत आहे. त्यामुळं अभिजित पाटील हे भाजपमध्ये पुढील काळामध्ये म्हणजे विधानसभा निवडणुकीला यावेत याकरता म्हणून भाजप त्यांना सहकार्य करत असावं अशी चर्चा सुरू आहे. मात्र भाजपच्या या दुटप्पी भूमिकेमुळे, कारण सध्या इन्कमिंगवर भाजपचं अत्यंत लक्ष आहे, मात्र ते आपल्या जुन्या लोकांची जी मतं आहेत पक्षाबद्दलची किंवा ह्या इन्कमिंगबद्दलची ह्याबद्दल मात्र विचार करायला तयार दिसत नाही आहेत. यामुळेच परिचारक, शिंदे हे जे मुरलेले गट आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये सहकारामधले आहेत, हे सगळे आता सावध भूमिका घेण्याच्या तयारीत दिसत आहेत. त्यांच्या गटामध्ये नाराजी आहे की त्यांचे जे विरोधक आहेत अभिजित पाटील यांना भाजप साथ देत आहे, अगदी मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद त्यांनाच आहे असं भाजपची लोक इथे येऊन सांगतायत. याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर होऊ शकतो. हे पाहता शिंदे आणि परिचारक गट आता ताकही फुंकून पिण्याच्या तयारीत असलेलं असल्याचं बोललं जात आहे.